इडली, डोसा, वडा बिना नारळाच्या चटणीचे अगदी फिके लागतात. अवघ्या पाच मिनिटात हॉटेलसारखी चटकदार नारळाची चटणी घरी असलेल्या साहित्यात या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे हॉटेलसारखी चटकदार साऊथ इंडियन स्टाईल नारळाची चटणी. नारळाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक कप ओल्या नारळाचे तुकडे आणि अर्धा कप भाजलेले शेंगदाणे. नारळाची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एक कप ओल्या नारळाचे मीडियम साईजचे तुकडे घेऊया. अर्धा कप भाजून साल काढलेले शेंगदाणे ॲड करूया. याऐवजी अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरलं तरी चालेल. चटणी टेस्टी आणि चटणीत पाणी वेगळं दिसायला नको म्हणून त्यात तीन चमचे डाळ्या ॲड करूया. याऐवजी तुम्ही तीन चमचे भाजलेली चणा डाळ वापरली तरी चालेल. तीन लसणाच्या पाकळ्या ॲड करूया. लसूण जास्त वापरू नका, चटणीची टेस्ट खराब होईल. त्यात आता अर्धा इंच आल्याचा तुकडा घालूया. चटणीला तिखटपणा येण्यासाठी तीन ते चार तिखट मिरच्या घेऊया. तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर अजून दोन मिरच्या ॲड करू शकता. चटणीला हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी त्यात सहा ते सात कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून घालायची. आंबटपणासाठी आणि चटणी चटकदार लागण्यासाठी एक मीडियम साईज लिंबूच्या आकाराची चिंच किंवा मीडियम साईज लिंबूचा रस घातला तरी चालेल. आंबट तिखट चव बॅलन्स करण्यासाठी त्यात एक चमचा गूळ, चवीनुसार मीठ घालूया. एक कप पाणी. जर तुम्हाला चटणी पातळ हवी असेल तर दीड कप पाणी घाला. मला चटणी घट्ट आवडते म्हणून मी एक कप पाणी ॲड केलं. मिक्सरमधून चटणीची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तयार केलेली चटणी प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मिक्सरमधून चटणीची छान अशी पेस्ट तयार करून घेतली. तुम्हाला जर चटणी पातळ हवी असेल तर एक कपऐवजी दीड कप पाणी घाला. चटणीला हॉटेलसारखी खमंग टेस्ट येण्यासाठी फोडणी तयार करूया. मीडियम फ्लेमवर फोडणी पॅनमध्ये दोन चमचे तेल घालूया. तेल गरम झाल्यावर त्यात एक चमचा उडद डाळ कपड्याने स्वच्छ पुसून घालायची. कपड्याने पुसून घेतल्याने डाळीवर असलेली धूळ माती निघून जाईल. मीडियम फ्लेमवर काही सेकंदापर्यंत उडद डाळ तेलावर परतून घेऊया. डाळ खमंग परतल्यानंतर त्यात एक टीस्पून मोहरी घालूया. मोहरी फुटल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो किंवा बंद केली तरी चालेल. त्यात दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, दोन सुक्या लाल मिरच्या घालून स्लो फ्लेमवर काही सेकंदापर्यंत फोडणी छान परतून घेऊया. फोडणी कडकडीत परतून झाल्यानंतर लगेच तयार केलेल्या चटणीवर गरम गरम फोडणी ओतायची. चमच्याने फोडणी चटणीत सर्व बाजूने हळुवारपणे मिक्स करून घेऊया. तयार झाली हॉटेलसारखी साऊथ इंडियन स्टाईल चटकदार खमंग नारळाची चटणी. इडली, डोसा, वड्याची चव वाढवणारी खमंग चटकदार पाच मिनिटात झटपट तयार होणाऱ्या नारळाच्या चटणीची रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.